एक राजा डांगुरी दिला. राजा फार लहान होते, 20-22 उंमर. किती उमर होत? 22 उमर, लहान. त्यांचे वडील लवकर गेल्यामुळं त्यांच्या पट्टाभिषेक लवकर केले. आजोबा गेला, आजोबाच्या नंतर वडील गेले, नंतर यांच्या बारी आले. कारोबार व्यवस्थित करत होते, त्यांच्या काही लोकांना काही त्रास नव्हता, तरी सुद्धा त्यांना वाटायचं माझा कारभार छान आहे किंवा माझा वडिलाचा कारभार छान आहे किंवा माझा आजोबाचा कारभार छान होतं, हे त्याला परीक्षा करायचं होतं. डांगुरी दिले काय म्हणून, मला बघितलेले, माझा वडिलाला बघितलेले, माझा आजोबाला बघितलेले कोणीतरी जिवंत असेल तर मला येऊन भेटावे, नाव नोंदणी करावं म्हणून डांगुरी दिले. 3 पिढी बघितलेले माणूस इथं आहे का कोणी बसले? नागायप्पा महाराजाला बघितलेले, बसवलिंग शिवाचार्याला बघितलेले, मला बघितलेले कोणीतरी आहे का इथं? पाहिलेले लोक होते. मला सांगितले, अप्पा मी नागायप्पा महाराजाला बघितलो असे म्हणणारे मी सुरूसुर आले तेव्हा सांगितले. त्यावेळे हैबतराव देशमुख त्यावेळे होते नागायप्पाच्या वेळेला. आणि या 3 महाराजांना सुद्धा नागायप्पा महाराज, बसवलिंगप्पा महाराज आणि आम्ही या 3 महाराजांना एकमेव महाराज या ठिकाणी पट्टाभिषेक केले, हे कोणाला माहित आहे का? भालकीचे अप्पा नागायप्पा महाराजाला आणले, नंतर बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीला आणले, नंतर आम्हाला आणले. 3 महाराजांना आणलेले तो कोण? भालकीचे गुरु महाराज. 108 त्यांच्या वय होते, 109 वय. इथं माझ्याकडे आले तेव्हा त्यांच्या वय 100 वय होतं, 100 वर्षाचे वय होतं गुरु महाराजांचे. माझ्या पट्टाभिषेकाला हे छोटे छोटे लेकराला काय माहिती, बघितलं नाही.
आमच्या पट्टाभिषेक पाहिलेले किती लोक हात वर करा बघू. बर बघा 25%. नाही नाही तुम्ही नाही हो, 25% लोक ह्या ठिकाणी धार्मिक लोक तुम्हीच आहे असं म्हणायचं नाही माझं म्हणणं, परंतु आपल्या कार्यक्रम निरीक्षण केलेले लोक. ते शिवराम छोटं होतं वाटते, एवढे एवढं माझ्या बाजूला उभा टाकले होते. एकनाथ, शिवराम, गजानन, एक छोटे छोटे, एक 4 वर्षाचे, 5 वर्षाचे, 6 वर्षाचे असं त्या ठिकाणी होते. तेव्हाच आठवण काढली की थोडं वेगळंच वाटतं. त्या 3 महाराजांच्या पट्टाभिषेक कोण केलेले आहे? भालकीचे आप्पा या ठिकाणी केलेले आहे. तसं या 3 मला पाहिलेले, माझ्या वडिलाला पाहिलेले, माझ्या आजोबाला पाहिलेले कोणीतरी आजोबा असेल आपल्या गावामध्ये, या म्हणून डांगुरी दिली. संध्याकाळी प्रोग्राम आहे, म्हातारे लोक 20-25 वयस्कर व्यक्ती त्या ठिकाणी हजर झाले, काहीतरी देतील, काहीतरी होतील, त्यांची इच्छाच वेगळं होतं. राजा छान होतं. राजा म्हणाले, प्रश्न केले, मी चांगला आहे, माझा वडील चांगला होते, माझा काय आजोबा चांगला होते, कोणाचा कारभार छान होता ते सांगा म्हटले. आता काय सांगाव, तुमचा आजोबा छान होते, तुम्ही बरोबर नाही म्हटलं बरं वाटते का? किंवा तुम्ही बरं आहे, तुमचा आजोबा बरोबर नव्हतं, हे बी मुश्किल आहे, हे बी मुश्किल आहे. सगळे आजोबा विचार करत बसले, गप्प बसले. ऐकू लागले का सगळे? हा, पक्का ध्यान ठेवा, तुमचंच सांगलो मी तुम्हाला. हा, गप्प बसले. एक हुशार होत, सायलू सारखं. आपले सायलू होते, पहाटे पहाटे येते सायलू. आले का सायलू? तिथं बसले बघा. त्याला 5 मुली, 5 मुलीचं पैसे त्यानंच दिले वाटाले मला शिखराचे. तेवढंच नसून अजून आपल्या तुलाभारासाठी सुद्धा काल 5000 वरी त्यांनी पैसे या ठिकाणी अर्पण केलेले आहेत. तर त्यांच्यासारखं एक वयस्कर आजोबा उठलं, राजा, मी सांगतो ह्याचं उत्तर. ज्या वेळे तुमच्या आजोबा होते त्यावेळे माझं लग्न झाला नव्हता, मी जवान होतो, कुस्ती खेळत होतो हनुमंतराव पैलवान सारखं. कुठल्याही कुस्ती मी खाली कधीच पडले नाही. सोन्याचं कंकण, चांदीचं कंकण घेऊन यायचं, 5-5 किलो खीर खायची, अर्धा अर्धा किलो तूप खायचं. तुपाला काही कमी नाही, खीराला काही कमी नाही. जायफळ वगैरे घालून सकाळी सकाळी व्यायाम करायचा आणि भयानक तंदुरुस्त होतो. माझा वय त्यावेळेस 17-18 उमर असेल. बरं, त्यावेळेला माझ्या सोबत एक घटना घडली, ऐकून घ्या छान. एक घटना असं घडले, एक लग्न वारात, काय म्हणतात त्याला, लग्नाचा मुराळ, लग्नाचा मुराळ निघालेले होते. आणि जे नवरी नवरी सजवली म्हटल्यासारखं, पहिले बैलगाडी वगैरे बांधून जात होते ना पहिले, कुठं आपले बस, जीप, कार वगैरे काय नाही, बैलगाडी टुकू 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 जायचं आणि आपला शिजोरी आपण बांधून येऊन जायचं. वाटामध्ये कुठं भूक लागली की खाण्यासाठी, हा फर्स्ट क्लास शेंगाचा चटणी, जवसाचा चटणी, नाना प्रकारचे चटणी, आंबाड्याच्या भाजी, रोटी, आम्हाला माहिती आहे खाल्लेले, तुम्हाला माहिती आहे की नाही तुम्हाला? लग्नाला जायचं, 2-2 दिवस जायचं लग्नाला. जंगल कुस्ती खेळून मी ज्यावेळी येत होतो, जंगलात हे मुरारात सगळं आम्हाला सापडले. 15-20 बैलगाडी होते, 15-20 बैलगाडी मुराळ निघालेले आहेत. त्यावेळी अचानक चोर त्यांच्या हल्ला केले, त्यांच्यावर हल्ला केल्यामुळं फाडमफाडी लोक होऊन गेले. जे नवरी होती एका झाडाचा आडोशी जाऊन थरथर कापत त्या ठिकाणी बसली होती.
तर हे जो पैलवान त्या मुलीला पाहिलं, हळू जाऊन त्याला, मी चोर नाही मा, काय भिवू नको, काळजी करू नको, मी ते कुस्ती खेळून वापिस येत होतो, त्यावेळे तुमचं घाबरपणा मी पाहिलं, तुम्ही लपत असलेले पाहिलं, मी तुम्हाला सुरक्षा करण्यासाठी मी इथं आलेले आहे, काळजी करू नको माय म्हणून म्हटलं. ज्यावेळी त्याला भेटलं, सगळं दागिना काढ बांधून घे, माझा विश्वास असेल तर माझ्या जवळ दे, मी तुला घर पोहोच करतो असं म्हणून ते म्हटले. जवळजवळ किलो 1.5 किलो सोनं होतं पहिलेच्या काळामध्ये, मोठा लग्न, कसं बी ते माझा जीव कुठंतरी देव माझ्यासाठी पाठवून दिला असेल देवाने म्हणून त्यांच्यावर विश्वास केले. ते लेकरू सगळं देऊन टाकले. वजनदार व्यक्ती होत, खांद्यावर घेतलं, पळत सुटला. घाबरू नको म्हटलं. दूर गेल्यावर खाली उतरून टाकलं, कुठं आहे, कोणता गाव आहे, सगळं विचारून घेतले. त्या गावापर्यंत घेऊन जाऊन आई वडिलाला भेटून त्यांच्या दर्शन घेऊन, हे माझा बहिणीसारखा यांना तुमच्यापर्यंत पोहोचिलो, काही धक्का लागू दिला नाही. हे बघा तुमचं सोनं, तुमचं जे चांदी दागदागिने जे आहे ते सगळं बघून घ्या असं म्हटलं. त्यावेळी त्यांनी म्हटलं, दादा एवढा तुम्ही केलात आमच्यासाठी, काही ना तर काही घेऊन नाही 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 नाही, एक नया पैसा लागणार नाही, कारण ह्याच्यात तुम्ही घेऊन गेलं तर माझा हे सेवा केलेले काही कामाचे नाही असं म्हणून त्यावेळेस त्यांच्या दर्शन घेऊन, नाही तसं जमत नाही, जेवण तर हा जेवण द्या मला, कारण कुस्ती खेळून आला होता. तर असलेले सगळं रोटी साफ करून टाकलं त्याच्या घरातलं. हा जे काय आहे, कालचं रोटी असो आजचं रोटी असो, जे बी काय लग्नामध्ये ते करून ठेवतात आमच्याकडं. एक एक महिना दोन दोन महिना रोटी खाता येते आपल्याकडचं रोटी. तुमच्या रोटी सकाळी उठल्याबरोबर खाता येत नाही, फेकूनच टाकावं लागतं, टप्पूच्या टप्पू राहते रोटी, पापडासारखा राहते. ते आले आपले 4-5 माणसं आले होते बिदरला, फक्त वरण करायचं, रोटी भरून देतात आम्हाला. तिथे एक कंपनी आहे, देऊन टाकलं की 10-20 रोटी घालून वरण घालून कालायचं खायचं. 20 रोटी, 1-2 रोटी जमत नाही, ते पापडासारखा राहते. तर शिस्त खाऊन कोणाला सांगायले, राजाला सांगले ते गोष्टी लक्षात ठेवा. मी लहान होतो, तुमचा आजोबा राजा होते जवान, त्यावेळी मीही सुद्धा जवान होतो. तर राजांच्या दरबार आणि त्या काळामध्ये ही घटना घडली. ठीक आहे. दुसरा घटना, ज्या वेळेस तुमच्या वडिलांचा जो काळ होता त्यावेळे माझं लग्न झाले. लग्न झाले. लग्न झाल्यानंतर माझा अवस्था गंभीर होत. मला असं वाटलं त्यावेळेला, ज्या वेळे मी त्या लेकराला त्या ठिकाणी ठेवलं होतो त्यावेळे सोना चांदी घेऊन जा बेटा, हे लेकराला दिलेले मोठी गोष्ट आहे म्हटले होते. उगाच घेणं गेलो, उगा ही परिस्थिती मला येत नव्हतं, म्हणून तुमच्या वडिलाच्या वेळेला माझ्या मनामध्ये तसा भावना जागृत झाली. भावना बदलली की नाही? त्यावेळे काही नको वाटलं, माझा मन पवित्र होतं. ज्यावेळी तुमच्या वडिलांच्या काळामध्ये माझ्या परिस्थिती का अनुसार मला असा वाटू लागले, त्यावेळेस सोना चांदी घेतला असेल तर आता शिस्त बसून मस्त खाता येत होतं, असं म्हणून तुमच्या वडिलाच्या काळामध्ये असा वाटत होत. आता तुमच्या या काळामध्ये माझा वय आता 99 वर्ष आहे, 99 वर्ष आहे. आता मला असा वाटू लागले, त्या काळामध्ये त्या पोरीसोबत लग्न लागून घेतला असेल तर पैसे बी मिळत होत, पोरगी बी मिळत होते, सगळं मिळत होतं, असा भावना होललेत म्हणून असं सांगितलं. लक्षात आलं का तुम्हाला? आले की लक्षात? हे पहिलं होतं सतयुग, नंतर आला त्रेतायुग, नंतर आला द्वापार युग, आता आला कलियुग. 99 वर्ष झालं तरी सुद्धा म्हातारा म्हणतो अजून बी एक लग्न झालं तर बी बरं होतील.